लातूरच्या शिरपेचात मानाचा तुरा सलग 3 वेळा काव्यांगण साहित्य मंच तथा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था शाखा शिरूर अनंतपाळ लातूर येथे पुणे येथील कवी साहित्यिक निवेदक ॲडव्होकेट उमाकांत आदमाने नोटरी भारत सरकार यांनी सलग तिसऱ्यांदा राज्यस्तरीय पुरस्काराचे ते मानकरी ठरलेत. त्यांनी साहित्यिक पुरस्काराची हॅट्रिक मिळवून साहित्यिक मेजवानीचा स्वाद घेतलाय. राष्ट्रीय शिक्षक दिनानिमित्त आयोजित श्री अनंतपाळ लातूर राज्यस्तरीय तिसरे ग्रामीण मराठी कवी संमेलन शिरूर अनंतपाळ लातूर येथे दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी पुणे येथील कवी साहित्यिक निवेदक ॲडव्होकेट उमाकांत आदमाने यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट निवेदक पुरस्कार 2024 संमेलनाध्यक्ष ॲडव्होकेट विजयकुमार कस्तुरे, आयोजक गोविंद श्रीमंगल, सरोजा गायकवाड यांच्या हस्ते आकर्षक सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन सन्मानित त्यांना करण्यात आलंय. याप्रसंगी doctor D. V. Kharat, doctor Babanrao Mahamune, Madhukar Hujare, Ashok Mohite, Manikrao Godse, Haribhakt Parayan Chivarkar, Rani Dhanwe, police निरीक्षक राणी चोपडे, ज्योती देशमुख, वैशाली लांजेवार, समिंदर शिंदे, अलका सपकाळ इत्यादी सर्व कवी व कवयित्री उपस्थित होते. या अगोदर ॲडव्होकेट उमाकांत आदमाने नोटरी भारत सरकार यांना संस्थेने पहिले ग्रामीण मराठी साहित्य संमेलनाच्या वतीने राज्यस्तरीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजरत्न पुरस्कार 2022 रोजी दिला होता. दुसरे ग्रामीण मराठी साहित्य संमेलनात विधी क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल राज्यस्तरीय उत्कृष्ट वकील पुरस्कार 2023चा पुरस्कार त्यांना दिला होता. त्यानंतर यंदाचा त्यांची साहित्यिक, सामाजिक व शैक्षणिक कार्याची दखल घेता 10 नोव्हेंबर 2024 रोजी पुणे येथील कवी साहित्यिक निवेदक ॲडव्होकेट उमाकांत आदमाने यांना राज्यस्तरीय उत्कृष्ट निवेदक पुरस्कार 2024 आकर्षक सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलंय. तसेच कवितेच्या बागेत बालकविता संग्रहाचे प्रकाशन संमेलनाध्यक्ष ॲडव्होकेट विजयकुमार कस्तुरे, आयोजक गोविंद श्रीमंगल, सरोजा गायकवाड व सर्व निमंत्रित कवी कवयित्रीच्या उपस्थितीत संपन्न झाला. कवितेच्या बागेत या बालकविता संग्रहात कवी लेखक ॲडव्होकेट उमाकांत आदमाने पुणे यांच्या अनुक्रमे 2 कविता प्रसारित झाल्या असून एक मनीमाऊ, दुसरी कविता चिमणी या विषयावर प्रसारित झाली आहे. त्याबद्दल संपादक गोविंद श्रीमंगल व सहसंपादक कवयित्री पूजा माळी यांना ते धन्यवाद देतात.